So hey guys, welcome back to Rohit Salve Vlog YouTube channel. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर बघा, आत्ता आपण नेहमीप्रमाणे आपल्या गाडीची इथं पोहोचलो आहे आणि टाईम झाला आहे काय आता 1:17 झालेले आहेत. आणि हे बघा किती मस्त वातावरण झालेलं आहे. पाऊस वगैरे तर काय नाही आहे. आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा पण एवढा काय हे नाही आहे, पण आपण चाललो आहे काहीतरी कंटेंट शूट करायला, म्हणजे काय ना काय तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवला. आणि याच्या आधीच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही खूप मस्त प्रेम दिलेलं आहे. तर बघा, आता आपण आपली गाडी स्टार्ट वगैरे केलेली आहे. आता आपल्याला माहित नाही कुठं जायचं आहे, काय जायचं आहे. बघू आता पुढे जाऊन काहीतरी प्लॅन करू, मग तुम्हाला पण दाखवू. हे बघा, तर आता जाऊया आपण ऋषीला घ्यायला नेहमीप्रमाणे आणि जाऊया, बघू ऋषीकडे जाऊया आपण पहिले. ऋषीच्या बिल्डिंगच्या इकडे आपण पोहोचलेलो आहेत. ऋषी इकडे बिल्डिंग खाली थांबला आहे. तर आत्ता बघा टाइम काय झालेला आहे, 8:30 वाजलेत ना. आत्ता आम्ही आता निघलोय मस्त. आता आम्ही चाललोय Tattoo काढायला, म्हणजे मला काढायचा आहे Tattoo. आणि तेजस पण थांबलाय पुढे गॅरेजच्या इथं आणि आपल्यासोबत ऋषी आहे. तर तुम्ही बघितलं आपण ऋषीला घ्यायला आलो होतो दुपारी. तर आपण टॅटूवाल्याकडे गेलो, त्याकडे खूप गर्दी होती. बोलला संध्याकाळी 7-8 वाजता. मग आता बोललो ब्लॉग तर काय बनवत नाही, घरी जाऊन झोपलो मस्त. आता निघलोय, हे बघा चाललोय. आता ते तेजसला घेऊ शुभम हॉटेलच्या इकडनं, जाऊ डायरेक्ट Tattoo काढू मस्त, पूर्ण हात भरून Tattoo काढणार आहे आपण. हे बघा इकडं बदलापूरमध्ये सिग्नल लागलेले आहे दादा. स्मार्ट सिटी झाली बदलापूर, स्मार्ट सिटी. तर टॅटूवाले शॉप काय लय लांब नाही, हे इथं समोरच आहे लेफ्ट साईडला. जाऊया मस्त, 1-1.5 तास तर लागणार Tattoo काढायचं. तेजसला पण Tattoo काढायचा आहे, त्याला त्याच्या वाईफचं नाव काढायचं आहे हातावरती. इकडं हायवेच्या इथं आम्ही थांबलो. हा इकडे तेजस आलाय आणि इकडं समोर एलिगेटेड Tattoo. तर जाऊया मस्त वरती, तेजसला पण Tattoo काढायचा आहे आणि आपल्याला काढायचं इथं खाली सिग्नेचर आहे ना, तिथं खाली Tattoo काढायचा आहे. तर आता बघू कशी हालत होणार आहे कशी नाही. खूप त्रास तर होणार आहे. तो छोटा काढला होता पहिले त्याच्यावर, तेव्हा एवढा त्रास नव्हता झाला. आता मोठा काढणार, 1-1.5 तास डायरेक्ट Tattoo काढायचा आहे.
मी आज फुल
तुला कुठं काढायचं आहे बघ, याला इथं काढायचं आहे.
मी फुल टी शर्ट घातलं तर आज वॅसलीनच नाही लावलं.
इथं वहिनीचं नाव काढायचं त्याला. ऋषीने मागच काढला Tattoo बघा मागच्या रविवारी.
हा मस्त काढलाय पण.
हे बघा. तर चला आता आपण जाऊ मस्त वरती, कारण की तो बाहेर गेला होता. आता बघा 8:45 झालेले आहेत. तेव्हा इकडनं शिड्या. तर जाऊ मस्त वरती, एक नंबर.
आणि बघा इकडं एक तेजसनी पण ब्लॉगला सुरुवात केलेली आहे, बघा ब्लॉग बनवतो हा इकडं खाली दिसते. बघा आम्ही इकडं आलो होतो आतमध्ये, तेव्हा ते कुत्रा किती मस्त आहे, पण नेटचा प्रॉब्लेम आहे.
कोको. काय नाव आहे? कोको.
हा कोको नाव आहे.
कोको.
तर बघा आत्ता इथं विशालनी हॉटस्पॉट कनेक्ट केलेलं आहे, नेटच येत नव्हता. आणि बघा हा टॅटू काढायचा आपल्याला.
टॅटूचं काम चालू
आणि इकडं विशाल भाऊ
बघू शकता.
बघा हा टॅटू काढायचा मस्त आपल्याला. किती वेळेस येऊन थांबलो होतो, तुला नेटच नव्हता, आता नेट आलेलं आहे. बघा इथं किती मस्त आता टॅटू वगैरे काढलेले त्यांनी.
बघू शकता मित्रांनो तुम्ही. बाल कहाँ से आ गए रे बाबा? Complete course in tattoo art.
Tejas तू पण शिकतो का टॅटू काढायला?
बाबा शिकायला काय नाही बाबा, त्याच्यामध्ये कसं थोडंसं टाइम जातो आणि ड्रॉइंग वगैरे पण मोस्टली आले पाहिजे. Successful complete course in tattoo art from Alliance Tattoo School. काय नाव आहे? एलियन्स.
आता का तुझं हे बघतो सर्टिफिकेट
मित्रांनो, आता रोहितच्या टॅटूची सुरुवात झालेली आहे, बघू शकता तुम्ही. रोहित साळवे आणि हा त्याचा कॅमेरामॅन ऋषी वायकर. बघा कसे दात बघा. कॉलगेटच्या ह्याच्याने तो नाही का क्लोजअप वाला कॉलगेट तो वापरतो तो, Max fresh.
मॅक्स फ्रेश.
मीठ आहे माझ्या.
बघा तुम्ही स्टुडिओ परत तुम्हाला मी दाखवतो.
तर हे बघा प्रिंट मारून झालेली आहे आता. टॅटू काढायला मला खूप वाट लागणार आहे आता. सेकंड टॅटू आहे आपला. तरी बघा आता तेजस फॉन्ट चेक करतोय, वहिनींच्या नावाचा कोणता चांगला वाटेल.
कोणता चांगला वाटेल? हा बघ, हा वाला ना.
नाही नाही खाली घे ना, बघ ना अजून 10 पेज आहेत ते.
थांब ना भाऊ, थांब, मला पण काढू दे ना, मी पण बघतोय.
हे बघा आपला टॅटू आता सुकतोय.
येड तू एक एक मला इकडे देत राहतोस.
अम्मा आता टॅटू आपला सुकतोय, काय माहिती आता 1-1.5 तास तर लागणार आहे आपल्याला अजून पूर्ण कव्हरअप वगैरे करायला. म्हणजे बघू आता कसं वाटेल कसं नाही. हा इकडं तेजस,
तर मित्रांनो, मी जो टॅटू काढणार आहे त्याचा
तेव्हा आत्ता हे प्रिंट मारली ती सुकायला अजून टाईम आहे, अजून 2-3 मिनटं तरी. तोपर्यंत इकडं मशीन घासणं चालू आहे. हा इकडं आणि बघा,
कोपऱ्यात तो उंदीर.
हा कॅमेरामॅन.
इकडं बघितलेत नावं फिक्स.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही, राहुल शिवाजी टॅटूची सुरुवात झालेली आहे. त्याच्या चेहऱ्यावरती भीती पण दिसते. रोहित साळवे चेहऱ्यावरती 12 वाजले तरी आणि त्यांचे कॅमेरामॅन.
1-1.5 तास लागणार आहे आता टॅटू काढायला. भीती वाटते जरा, आता लय वाट लागेल.
1.5 तासाचा टॅटू आहे, 1.5 1.75 तासाचा.
1-1.5 तास झाल्यावर ते एक नंबर दिसेल नाही का.
एवढा वेळ एका जागेवर बसणं आणि तो टॅटू झालं खराब.
आता मोठा इथं बनवून ठेवला का बसून. ते बघ आता
रोहित साळवेचा सेकंड टॅटू.
चालू झालेलं आहे आता, मज्जा येणार आहे खूप. आई
त्याचं मजा बघा, तोंडातून आवाज निघतात त्याच्या.
अरे तिथं नाजूक जागा आहे ना तिले.
पूर्ण 1.5 1.75 तासाचा टॅटू एका जागेवर बसून काढायचा आहे आणि तो टॅटू छोटाही नाही आहे, भरपूरच मोठा आहे तो. कसं वाटतंय रोहित?
नाही दुखत आहे काय, मी हसतोय.
हा, मजा येते?
हे काय मी तोंडावर हसू येत नाही का तुला? बंद करू व्हिडिओ.
इकडे बघ रोहित.
तुम्हाला नाही सांगू शकत किती त्रास होतोय. तुम्ही पण काढला तर तुम्हाला कळालं असेल किती त्रास होतोय ते. तर हे बघा अर्ध म्हणजे थोडंसं डन झालेलं आहे. आणि आता बसल्या बसल्या थोडं गरगरल्यासारखं झालं मला, इकडनं दिसत नसेल, थोडी चक्कर येत होती.
काय बापरे, वहिनी कुठे गेले?
हे बघा फक्त आत्ता बघितलं फक्त कमळ काढून झालेलं आहे, अजून खूप बाकी आहे.
रडायला लागला.
कमळावर माझं नाव काढणार आहे.
इकडं
त्याला म्हटलं दोनच दात आले इथे.
असं झालं.
हे बघा, आता 50% डन झालेलं आहे. पूर्ण हात सुजलेला आहे आता. आणि खूप पेन आहे, खूप म्हणजे खूप पेन होते खूप. आणि इकडे बघा दोघं जण टाइमपास करत बसलेत, ब्लॉग बघतायत ऋषीचा. ते बघा आणि आपला Tattoo बघा,
मोठ्यावाला ब्लॉक, मोठ्यावाला
पूर्ण असा हात जड झालेला आहे, जड. हे बघा, हा अजूनपर्यंत अर्धच झालेलं आहे, अजून वरती हेअर्स वगैरे बाकी आहेत. खूप वाढ लागणार, खूप. विशाल फोन असतोय. तर हे बघा, आत्ता फेसचं अर्धं काम झालेलं आहे. आणि इकडे बघा टाइमपास PC वरती पिक्चर चालू केलेला आहे, कारण की काय टाइमपास होत नव्हता ना, सारखं याच्याकडे लक्ष जात होतं. तिकडे बघितलं एवढा त्रास होत नाही. दोघं टाइमपास करत बसलेत. हे बघा वर
टाकला ना, तो लगेच व्हॉट्सअपला मेसेज टाकतात की अर्धा तास चालू आहे, अर्धा तास संपला ना, कॉल लावला, कॉल लावला ना, आता फोन करणार.
तेजसचा आहे, आहे आहे हा.
आहे का?
तर बघा आता ऑलमोस्ट डन झालेलं आहे, फक्त थोडं हेअर्सचं काम बाकी आहे. ती प्रिंट मारली जरा, ती पण जरा हे होत गेली ना आता पुसून पुसून. तर भाऊ जरा पेनाने हे करतोय.
हेलो, मैं ड्रेस कहाँ चेंज करूंगी? क्योंकि मैं शॉप से कपड़े भी नहीं खरीदती और तुम हाईवे पर मुझे ड्रेस चेंज करने के लिए कह रहे हो।
तर रात्रीचे वाजलेत 11. 11 वाजले मग आपलं Tattooचं काम चालू आहे. मेन जे बाकी तेच हेअर्सचंच काम बाकी मेन. आणि जरा पेन तर होतंय खूप. त्याच्यानंतर तेजसचा पण Tattoo येईल. अजून काय माहिती 12 12:30 वाजेपर्यंत आम्ही आहे तिथं. आणि मागे रिंग लाईट लावली त्याच्यामुळे तुम्हाला काय माहिती मी नीट दिसतोय का नाही, थोडं ॲडजस्ट करा. तुम्ही फक्त Tattoo बघा.
मेरा एम्बिशन है कि किसी दिन उनकी तरह मैं भी एक लॉयर बनूं।
हे बघा पूर्ण डन झालेलं आहे, फक्त जरा वरती हेअर्स आहेत त्यांना शेडिंग वगैरे द्यायची आहे. बघा टाईम झाला आहे 11:33.
Copyright case OS number 234 of 2021, complainant SR Publisher accused on Vasudev Dhanda.
Yes, proceed. Your Honour, my client SR Publishers इस देश के जाने माने पब्लिशिंग हाउस के मालिक हैं।
वैताग आलाय बाबा. तुझ्या टॅटूला एवढा वेळ आलाय, माझ्या टॅटूला कधी होईल?
इन्होंने देश साहित्य को बढ़ावा देने के लिए बहुत
जेवणार कधी? सकाळी उठणार कधी?
अजून तर तेजसचा टॅटू बाकी आहे.
बहुत बड़ा योगदान दिया, Your Honour.
आत्ता 11 वाजून 40 मिनिटं झालेले आहेत बरोबर, 11:40.
Now coming to the point, the issue here is Vasudev नाम के इस शख्स ने मेरे क्लाइंट के इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी जिसका नाम अस्तित्व है, which is a novel, आरोपी ने कहानी को पहले स्क्रिप्ट में बदला और फिर उसका फिल्म भी बना डाला।
तर 11:40 म्हणजे बरोबर 12 वाजून 20 मिनिटं लागतील. हे बघा पूर्ण शेडिंग वगैरे बाकी, तरी पण अजून काय बाकी असेल ते पण करेल तो. पण त्याचं नाव काढायचं जरा.
That is not all, Your Honour. इन्होंने दो और किताबों को मिलाकर एक नई स्क्रिप्ट कॉपी की
अरे घरी जाऊन जेवणार कधी? सकाळी उठणार कधी?
हा ना, जेवायचंय परत घरी जाऊन, त्याचं विसरलो, परत कामाला सुद्धा जायचंय.
और बॉलीवुड के एक प्रोडक्शन हाउस को बेच दी। मिस्टर वासुदेव
आता पेन वगैरे काय होत नाही, सवय झाली.
सुन्न झाली ना जागा.
1970 के दशक में अपने खास लेखन के जरिए देश का सम्मान बढ़ाने वाले और इन कहानियों के एक लेखक थे, एक महान बंगाली कहते राइटर का जो प्रॉफिट हुआ है उसका 50% शेयर मेरे क्लाइंट को कोर्ट के जरिए पहुंचाया जाए। That will be all for now, Your Honor. Thank you so much.
ची लिंक मी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून देईल, तिथून तुम्ही बघू शकता.
हा थंड थंड जरा बरं वाटतंय.
आता माझ्या टॅटू काढायची वेळ झालेली. झोप आली त्याला, झोप आली रे, झोप आली. सकाळी उठून कामाला पण जायचंय, वैताग आलाय म्हणून पिक्चर बघतोय. अजून कुठे गेली?
तर मित्रांनो एवढ्या 2-2.5 तासानंतर आपला टॅटू फायनल कंप्लीट झालेला आहे, तेव्हा तुम्ही बघू शकता. त्याच्या आधी तुम्ही सिनेमॅटिक तर बघितलं असेल, तुम्हाला टॅटू कसा वाटला कसा नाही कमेंट करून नक्की सांगा. जरा थांबा, आता आपण फोटो वगैरे काढू टॅटूचा. तर बघा मित्रांनो, आपलं पूर्ण 2.5-3 तास लागले टॅटूसाठी, मस्त पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. आणि वर्क बघा कसा झालेला आहे पूर्ण, हे बघा.
याला पण घे, तू पण जा. जा, तो पण काढलाय टॅटू.
आणि तुम्हाला सुद्धा जर टॅटू काढायचा असेल तर आपल्या भाऊकडे या, एलिगेटर टॅटू म्हणून तुम्हाला ॲड्रेस देतो मी, तुम्ही कमेंट केला की, आणि भावाची ID पण देतो, लवकर जाऊन व्हिजिट करा तुम्ही सुद्धा. तर हे बघा आता तेजसच्या टॅटूची प्रिंट काढायला घेतलेली आहे, तर तेजस काढेल टॅटू. आणि आपला बघा कसं झालेलं आहे, एक नंबर. तुम्ही कमेंट करून नक्की सांगा भावांनो कसं वाटलं कसं नाही, पूर्ण आपल्या फॅमिली तुम्ही नक्की सांगा. आणि हा फोटो बघा किती मस्त काढला. तर हे बघा तेजसचा टॅटू आता चालू झालेला आहे. मीच कसं कसं 3 तास बसलो, अजून याला अजून अर्धा तास बसायचे.
ओ बापरे.
तर बघा, रात्रीचे 12:45 झालेले आहेत आणि दोघांचा Tattoo पूर्ण डन झालेला आहे. बघा, तेजसचा पण दाखवून. हे बघा, त्यांनी वहिनींचं नाव काढलेलं आहे. दोघांचं मस्त एक नंबर डन झालेलं आहे. माझ्या Tattoo 3 तास लागले, काय 10-15 मिनिटाचं काम होतं. तर तुम्हाला इथपर्यंत आपला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आपल्या भाऊच्या शॉपला व्हिजिट करा. चला, बाय बाय.